अगं आजी, काय झालं ग?
गुडघं दुखतोय ग.
अगं आजी, तुझं रोजचंच आहे.
काय करते मग, सारखा गुडघा दुखतो तर.
बघू इकडं, मी चोपते. पप्पाला पण कळत नाही की चांगल्या डॉक्टर पाशी न्यावं व ऑपरेशन बिपरेशन करावं.
हे बाई, ऑपरेशन बिपरेशन नको, परत पुन्हा चालायची बी नाही. मग तुझी आजी जाग्याला बसू दे का?
अहो पप्पा, ह्या आजीचा बघा की गुडघा दुखतात म्हणून सारखंच होती.
होय बाई, त्याच्यासाठीच बाहेर गेलो होतो. आणि चला आता दवाखान्यात जायचं आहे आपल्याला ठाण्याला.
ए बाबा, मला दवाखाना बिवखाना नको बाबा, ऑपरेशन हे नको, बसवशील जाग्याला मला.
हे बघ, ऑपरेशनला ना तू लय घाबरते बघ आई. आता तुझं ना विदाऊट ऑपरेशन ना गुडघं नीट करणार आहे मी.
बिना ऑपरेशन ना कसं गुडघं नीट होत्याला?
होय, बिना ऑपरेशनचंच. ठाण्यामध्ये पेन क्लिनिक नावाचं हॉस्पिटल आहे आणि तिथं काय असं मोठं ऑपरेशन किंवा लय सर्जरी करायची नाही तुझी. तिथं इंजेक्शनद्वारे प्लाझ्मा आणि लेझर ट्रीटमेंटद्वारे ऑपरेशन करते ती. आणि ही ऑपरेशन काय लय वेळ लागत नाही, फक्त 40 मिनिटाचं ऑपरेशन आहे. चला, आपल्याला जायचं आहे ठाण्याला.
अरे पण हे हॉस्पिटलला कोण गेलंय का नाही का आपणच चाललोय पहिल्यांदा? कुणाचा रिझल्ट ही बघितला का नाही तो?
अगं, ह्या पेन क्लिनिकमध्ये 20,000 लोक जाऊन इलाज करून आले ती आणि सांगतीस की आपण नवीन चाललोय. आणि मित्रांनो, तुम्ही पण जावा, स्क्रीनवर नंबर आणि ॲड्रेस दिलेला आहे. ह्या हॉस्पिटलमध्ये गुडघंदुखी आणि कंबरदुखी हमखास इलाज होतोय. आणि ज्याला खरंच भरपूर त्रास आहे ना, त्याला तर हा अवश्य हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा होईल आणि ती जाऊन इलाज करेन. हां, नक्की शेअर करा.